रावण दहन कार्यक्रमात महायुतीच्या आमदारांची माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांवर नाव न घेता टीका. असे रावण शोधा, पुन्हा जाळण्याची गरज पडणार नाही, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर. तर पंच्याहत्तर वर्षापासून नांदेडमध्ये वाईट प्रवृत्ती फोफावल्या आहेत, नाश करण्यासाठी एकत्र येण्याची गरज, आमदार हेमंत पाटील यांची प्रतिक्रिया. विजयादशमी दि विजयादशमी दिनानिमित्त नवीन मोंढा मैदानावर रावण दहन कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते रावण दहन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, शिंदे गटाचे आमदार हेमंत पाटील, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचं नाव न घेता टीका केली. आजचा दिवस वाईट प्रवृत्तीला दहन करून चांगल्या प्रवृत्तीला सुरुवात करण्याची आख्यायिका आहे. तेव्हा नांदेडमधील असे रावण शोधा की पुन्हा जाळण्याची गरज पडणार नाही, एकदा जळले की विषय संपला, असं चिखलीकर म्हणाले. तर दुसरीकडे शिंदे गटाचे आमदार हेमंत पाटील यांनी टीका केली. पंच्याहत्तर वर्षापासून नांदेडमध्ये वाईट प्रवृत्ती फोफावल्या आहेत, नाश करण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. नांदेड महापालिका कोणाच्या ताब्यात आहे आणि कोणी इथल्या सार्वजनिक मालमत्ता विक्री करून बिल्डरांच्या घशात टाकले, जनतेला माहीत आहे. त्याविरोधात जनता एकत्र येऊन एक दिवस रस्त्यावर उतरणार व मी देखील त्यात सहभागी होईल, असं वक्तव्य आमदार हेमंत पाटील यांनी केलंय.
आजचा दिवस वाईट प्रवृत्तीचं दहन करून चांगल्या प्रवृत्तीला सुरुवात करण्याची आपण एक आख्यायिका किंवा आपण आपली संस्कृती मानतो. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असे रावण शोधा की जे रावण पुन्हा जाळायची गरज पडणार नाही. एकदा जळले की तो विषय संपत आहे. असं पोखरणाने पुढाकार घेतला पाहिजे रावण शोधायचा. आणि ओमशेटला सगळे रावण माहिती आहेत, त्या रावणाचं दहन या निमित्तानं आपल्याला करता आलं पाहिजे. सर्वप्रथम दसऱ्याच्या विजयादशमीच्या आणि धम्म परिवर्तन दिनाच्या निमित्तानं सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. आज रावण दहनाचा कार्यक्रम वाईट प्रवृत्तीला बाजूला सारून चांगल्या प्र-, प्रवृत्ती स्वीकारा असा संदेश आपण या निमित्तानं देत असतो. आणि विशेषतः एका दिवशी अशा पद्धतीचा रावण जाळून चालणार नाही, तर रावणाच्या प्रवृत्तीची जी काही लोकं आहेत त्यांचा नाश झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आहे. परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा.
अरे असं काही नाही आहे, जनरल मी कोणावर रोख असण्याचा विषय नाही, हा काही नाही आहे. आज भूमिका काय असते आपली की आपण दसऱ्यामध्ये रावणाचं दहन का करतो, की वाईट प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे, चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे. तीच भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारावा अशी विनंती आहे.
अ- अशोक चव्हाण यांनी सांगितलं की अगोदर कारखाना
तुम्ही कलंबरचा कारखाना सुरू करा म्हणायले.
अशोक चव्हाणांनी मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. बाकी कोणाला उत्तर द्यायला त्यांनी जे सबऑर्डिनेट कार्यकर्ते ठेवलेत त्यांनी अशा पद्धतीचं ते कोणी प्रवक्ते नाही आहेत. मी अशोक चव्हाणांनाही सांगितलं की मांजरा परिवाराने एकतीसशे पन्नास भाव दिला, आपण त्यांच्यावर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करता, जन्मात ते जमलं नाही तुम्हाला, पण आता कुरघोडी करायचं असेल तर तेराशे एक एकतीसशे पन्नासच्या ऐवजी एकतीसशे एकावन्न भाव द्या, त्याचा खुलासा त्याने करावा. कलंबर कोणी चालू केला, कलंबर कोणी बंद केला, ते अशोकरावांना चांगलं माहिती आहे. जेव्हा कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोकरावच्या सोबत होतो, त्याच्यामुळे बंद करायला कोण कोण दोषी आहे मी त्यांच्या समोरासमोर बोलायला तयार.
ओके.
अ, आजचा कार्यक्रम हा धार्मिक कार्यक्रम होता आणि आपण बघताय की अ, नांदेड जिल्ह्यामध्ये अ, बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये वाईट प्रवृत्ती फोफावलेल्या आहेत. तेव्हा अ, इथे माननीय माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि सर्व पक्षीय नेते या कार्यक्रमाला अ, उपस्थित होते. नांदेड शहरामध्ये अ, ज्या ज्या वाईट प्रवृत्ती गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये फोफावल्या आहेत आणि अ, त्याला जबाबदार असलेले लोक, त्यांना पाठबळ देणारे लोक, त्यांचा नाश करण्यासाठी खरं म्हणजे सर्वांनी एकत्र येण्याची गरज या निमित्तानं अ, अधोरेखित झालेली आहे. अ, आणि निश्चित येत्या काही दिवसामध्ये नांदेडकर अशा रावणांचा नाश केल्याशिवाय राहणार नाही.
नेमका रोख कुणाकडे?
नाही काय, नांदेडमधल्या सगळ्याच लोकांना सत्प्रवृत्ती माहीत आहेत, दुष्प्रवृत्ती माहीत आहेत, लोक त्रस्त आहेत, अ, लोकांना रस्त्यानं वाहनं नेता येत नाहीत, न सार्वजनिक वापराच्या सर्व जागा नांदेड शहरातल्या विकून टाकलेल्या आहेत खाजगी बिल्डरांना. कला मंदिर सारखं अ, एक मोठं आमचं सर्वसामान्यांसाठी, कलाकारांसाठी, त्यांना रिहर्सल करण्यासाठी, त्यांच्या कलेचं प्रदर्शन करण्यासाठी नाटकं असतील, मोठमोठ्या संगीत रजनी याच्यासाठी असलेलं ते सुद्धा अ, बिल्डरांच्या घशात घातलेलं आहे. त्याच्यामुळं अ, लोकांना माहीत आहे की हे सर्व कोण करतंय, महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून कोणाच्या अखत्यारीत आहे. निश्चित जनता या सर्व लोकांच्या विरोधात एक दिवस रस्त्यावर उतरणार आहे आणि त्याच्यामध्ये मी पण असणार आहे.
जरांगे पाटलांनी सांगितलं की दिवाळीपर्यंत
अल्टिमेटम दिलाय कर्ज याचा ओला शेतकऱ्यांचा.
अल्टिमेटम दिले.
निवडणूक होऊ देणार नाही असं म्हणून.
निश्चित अ, सरकारची सुद्धा भावना आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अ, पिकं चार चार पाच पाच दिवस पाण्याखाली होती आणि अ, एकही रुपया आता शेतकऱ्यांना मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये ज्या प- वेळेस माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी एन डी आर एफच्या दुप्पट पैसे देण्याचा निर्णय घेतला होता, ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा अ, मी केलेली आहे आणि निश्चित अ, एक संवेदनशील अ, मुख्यमंत्री आहेत, ते निश्चित याच्या संदर्भामध्ये येत्या काही दिवसात निर्णय घेतील आणि सर्व शेतकऱ्यांना मदत करतील.